तळेगावजवळील शेलारवाडी येथील कुंडमळ्यात शिरलेल्या बिबट्यानं एका व्यक्तीला जखमी केल्याची घटना शुक्रवारी सकाळी 9 वाजता घडली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. बिबट्याच्या हल्ल्यात पोपट शेलार हे जखमी झाले असून त्यांच्यावर तळेगाव येथील पवना रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शेलारवाडी येथील कुंडमळ्यात सकाळी 9च्या सुमारास अंदाजे 5 वर्षे वयाचा Bibatya अचानक शिरला. यावेळी पोपट शेलार आणि त्यांचा पुतण्या शेतात काम करत असताना अचानक बिबट्याने पोपट शेलार यांच्यावर हल्ला केला. यावेळी त्यांच्या पुतण्याने प्रसंगावधान राखून आरडाओरडा करून बिबट्याला पळवून लावलं. बिबट्याला पकडण्यासाठी घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच शाहूनगर येथील बहिणाबाई चौधरी सर्पोद्यानचे पथक घटनास्थळी पोहोचले. बिबट्याला पकडताना त्याच्या जीवितास कोणतीही हानी पोहोचणार नाही याची काळजी घेणार असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.